सोयगाव तालुक्यातील जरंडी ग्रामपंचायतने माझी वसुंधरा या अभियानांतर्गत टाकाऊ ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट तयार करण्याचा उपक्रम राबवला आहे. हा उपक्रम इतर ग्रामपंचायतीसाठी दिशादर्शक ठरणार आहे.
ग्रामपंचायत अधिकारी सुनील मंगरुळे, सरपंच स्वाती पाटील, उपसरपंच संजय पाटील यांनी या अभियानाची सुरुवात केली. मागील तीन महिन्यांपासून प्रत्येक मंगळवारी विविध उपक्रम राबवले जाते. हुतात्मा स्मारकाजवळील जागेचे ऑक्सिजन पार्कमध्ये रूपांतर, स्टडी सर्कलची अभ्यासिका, ज्येष्ठांचा सत्कार आदी उपक्रमासोबतच कंपोस्ट खते तयार करून हुतात्मा स्मारकात लागवड केलेल्या वृक्ष लागवडीसाठी या खताचा उपयोग करून शेतकऱ्यांनाही खते वितरित करून ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात वाढीसाठी मदत केली जाते. जरंडी तालुका सोयगाव येथे ग्रामपंचायतीने गांडूळ खत प्रकल्प उभारून त्यासोबतच कंपोस्ट खते तयार केली आहे. गावातील युवकांनी उपक्रमांतर्गत हातभार लावून कंपोस्ट खत निर्मिती केली आहे. स्वच्छता आणि वृक्षारोपण त्यासोबतच आता गांडूळ खत प्रकल्प आणि कंपोस्ट खत तयार करणे यासारखे अनेक उपक्रम त्यांच्या माध्यमातून आणि पुढाकारातून पार पडत आहे. सरपंच स्वाती पाटील, उपसरपंच संजय पाटील, सदस्य वंदना पाटील, मधुकर पाटील, मधुकर सोनवणे, दिलीप पाटील, माजी पंचायत समितीचे सदस्य संजीवन सोनवणे, अमृत राठोड, लिपिक संतोष पाटील, सतीश बाविस्कर, अंबू राठोड, भास्कर निकम यांचे यावेळी सहकार्य मिळत आहे. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.